शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहत असाल आपण सध्या उभे आहोत वांगीचा प्लॉटवर. म्हणजेच इकडे जे तुम्हाला दिसतं 2 एकर क्षेत्र, इकडे आपण नुकताच वांगे या पिकाची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे पाहत असाल आताच 2 दिवस झाले आपण याची लागवड केलेली आहे. आता यामध्ये सगळ्यात जो पहिला महत्त्वाचं काम असतं ना तो म्हणजे याला आळवणी करणं. आता नेमका आपण आळवणी का केली गेली पाहिजे, म्हणजे ड्रिंचिंग का केली गेली पाहिजे, असा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. यामध्ये मी तुम्हाला त्याचं महत्त्व आणि आपण ड्रिंचिंग कशाची केली गेली पाहिजे या सगळ्या गोष्टी तुम्हाला कंटिन्युअसली 2 मिनिटात सांगतो शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आधी आपल्या चॅनलला तिकडे सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेलं बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, जेव्हा सुरुवातीच्या अवस्थेत आपण प्लांटेशन करत असतो ना तेव्हा त्याचे रूट तेवढे डेव्हलप झालेले नसतात. तर रूट डेव्हलपमेंटसाठी, पिकाचा जोमदार वाढीसाठी, पिकामध्ये योग्य पद्धतीनं सुरुवातीच्या अवस्थेत फुटवा होण्यासाठी, त्याचबरोबर जे काही मर होत असते सुरुवातीच्या अवस्थेत ते थांबवण्यासाठी आपण पिकाला ड्रिंचिंग केली गेली पाहिजे. तर नेमकं आपण ड्रिंचिंग कशाची करायची, तर शेतकरी मित्रांनो ड्रिंचिंगचा जो सगळ्यात पहिला जो प्रोडक्ट आहे ना तो म्हणजे आपण इकडे ह्युमिक जेल किंवा ह्युमिक ॲसिड याचा वापर करायला पाहिजे. आणि त्याचा वापर करत असताना जे काही आपण 15 लिटरचा पंप वापरत असतो त्यामध्ये आपण जवळजवळ 50 ते 60 ग्राम जेल फॉर्ममध्ये असेल तर किंवा पावडर फॉर्ममध्ये किंवा ग्रॅन्युलमध्ये असेल तेव्हा 50 ते 60 ग्राम या प्रमाणात त्याचा वापर केला गेला पाहिजे. म्हणजे शेतकरी मित्रांनो ह्युमिक जेलचा वापर आपण 50 ते 60 ग्राम करा. त्यानंतर यामध्ये एक बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा ब्लू कॉपर म्हणून बाजारपेठेत आपल्याला पाहायला मिळते, तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि त्याचा वापर करत असताना तुम्ही जवळजवळ 40 ग्राम या प्रमाणात करा. त्याचा वापर तुम्ही 40 ग्राम या प्रमाणात करा, तुम्हाला तिकडून चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो पिकाचा चांगला फुटवा होण्यासाठी आणि हिरवेगारपणासाठी तुम्ही यामध्ये 19 19 19 किंवा 28 28 28 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो या तिघांचं एकत्र मिश्रण करून तुम्ही जे काही तुमचं पीक लागवड केलेलं आहे सुरुवातीच्या अवस्थेत 5-7 दिवसाच्या अंदरमध्ये त्याला आळवणी नक्कीच करून घ्या. त्याच्यामुळे तुमच्या पिकामध्ये चांगला फुटवा होईल, पिकाची वाढ योग्य पद्धतीने होईल आणि तुम्हाला जे काही समोरचं उत्पन्न आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने येण्यास मदत होईल. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करून द्या आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद.